नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
वैद्यकीय दवाखाना श्रीगोंदा आणि हे माझे अ, दवाखान्यातील कर्मचारी, अ, हे व्रणोपचारक श्री चव्हाण दादा आणि हे परिचर अ, घोडेकर दादा. अ, सध्या श्रीगोंद्याच्या अ, दरामध्ये एकूण दहा गावं आणि एक नगरपालिकाचं कार्यक्षेत्र आहे. दवाखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण अ, दहा सा दहा ते साडेदहा हजार कॅटल बफेलो पॉप्युलेशन असल्यामुळे आपण आता मान्सूनपूर्व अ, लसीकरण अ, जनावरांना करतोय. त्यामध्ये आपण घटसर्प, खोऱ्या, अ, हे अ, गाई म्हशींना आणि शेळ्यांना आंत्रविषार अशा तिन्ही लसीकरणचं आपलं सध्या लसीकरण अ, चालू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी मान्सूनपूर्व जे लसीकरण आहे सर्वांनी करून घ्यावं.
नाही, कोणकोणत्या सध्या उपलब्ध आहेत?
अ, सध्या दवाखान्यामध्ये आपल्याकडे अ, घटसर्प, खोऱ्या आणि आंत्रविषार, तसंच आपल्याकडं अ, श्वान प्रतिबंध अ, लसीकरण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. अ, अ, कुक्कुट पक्ष्यांना आरडी आणि अ, फाऊल पॉक्स ह्या अ, कुक्कुट पक्ष्यांसाठी या दोन लसी उपलब्ध आहेत.
हे भटक्या भटक्याच्या कुत्र्यांसाठी?
आंत्र हे अँटी रेबीज भटक्या कुत्र्यांसाठी सुद्धा अ,
शिवण्णा तसं तुम्ही पत्ता दिला शिवण्णा.
हा, म्हणजे आपल्याला नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातली जी भटकी कुत्री आहेत त्यांचं जर लसीकरण आपल्याला करायचं असेल तर आपल्याला श्वान हे पकडून उपलब्ध जर झाले तर आपण नक्कीच त्यांचंही लसीकरण करून घेऊया.
तो बंद करा आता. दुसरा.